डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संलग्नित मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे विधी महाविद्यालय जालना व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास विशेष श्रमसंस्कार शिबिर दिनांक 7 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये जालना जिल्ह्यातील पुणेगाव येथे आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन माजी आरोग्यमंत्री व कुटुंब कल्याण मंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाच्या दिवशी मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. तसेच समारोप प्रसंगी ॲनिमिया मुक्त गाव अभियानांतर्गत महिला आरोग्य तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले. शिबिरात प्रभात फेरी, पथनाट्य, व्यसनमुक्त गाव, नवमतदार नोंदणी व जनजागृती, ग्राम स्वच्छता, गाव सर्वेक्षण, व्यक्तिमत्व विकास, महिला सबलीकरण, कायदेविषयक जनजागृती, वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. शिबिराला यशस्वी करण्यासाठी मत्स्योदरी विधी महाविद्यालयातील प्राचार्य शेख तरन्नुम, प्राध्यापक एस. जे. गोरे, प्राध्यापक आर. पी. पवार, प्राध्यापक एस. डी. हंगरगे, प्राध्यापक जी. ए. चव्हाण, प्राध्यापक वृषाली जोशी, प्राध्यापक D. B. Bendre, R. P. Varkhale, S. M. Pawse, N. S. Mule, S. T. Urdange, B. V. Gholap यांच्यासह विधी शाखेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी सरपंच गणेश उगले व उपसरपंच अनिता उगले यांची प्रमुख उपस्थिती होती.
सारखं विशाल ठेवा, नद्या स्वतःहून तुम्हाला भेटायला येतील. द्वेष नको, विचार रुजवा, जीवाभावाची माणसं मशाल बनून तुमच्यासाठी येतील.
महिलांचं आपण मोफत रक्त तपासणी करणार आहोत. गरजू महिलांना आपण टॉनिक सुद्धा देणार आहोत. आणि सर्व ग्रामस्थांना मी आवाहन करते की त्यांनी ही महिलांकरता, महिलांच्या विशेष काळजी करता मान्य भाभी साहेबांनी जे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं सर्व महिलांनी, ग्रामस्थांनी त्याचा उपयोग.
वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन खूप अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले आणि ह्यानंतर ह्या गावात राहून आम्हाला गावकऱ्यांनी खूप सहकार्य केले, त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो.
आई ज्यावेळेस त्या लेकराला भेटायला जाते, त्याने गुन्हा केलेला असतो आणि जेलमध्ये असतं लेकरू. साहजिकच माता भगिनींना माहिती आहे, आपलं लेकरू जेलमध्ये, त्याला खायला बेसन भाकरी मिळते का, भाकरी मिळते का नाही, ती भाजलेली असते का नाही, काय असं म्हणून आई आपली काळजीने तिथे जाते, त्याला विचारते, अरे तुला डबा आणलाय खायला, हे खाऊन घे म्हणून. तो जवळ येतो आणि आईच्या कानाला कर दिशी चावतो, जोरात चावतं लेकरू. आता स्वतःचं लेकरू 9 महिने 9 दिवस आपल्या उदरात ज्या आईने वाढवलंय, ज्याला आपलं रक्त सिंचन, मांस सिंचन करून त्या लेकराचं पूर्णपणे भरण केलंय आणि ते लेकरू त्या आईच्या कानाला चावतं. आई म्हणते, अरे माझं काय चुकलं आयुष्यभर, किती मी प्रेम दिलं, किती खाऊ घातलं, काय चुकलं? की म्हणते, आई तू माझ्यावर फार प्रेम दिलं, पण केवळ आणि केवळ मी ज्यावेळेस पहिली चोरी केली होती त्यावेळेस तू जर मला सांगितलं असतं चोरी करणं हे पाप आहे, तर मी आज एवढ्या मोठ्या गुन्ह्याने जेलमध्ये गेलो नसतो. आणि त्याच्यामुळे एक एक संस्कार आपल्याला पुढे घेऊन जातो. प्रत्येक संस्कार, प्रत्येक आचार, प्रत्येक विचार जो चांगला असेल तो माझा असेल. जे चांगलं काम आहे ते माझं आहे. हे आपण नक्की केलं जीवनामध्ये की NSSचं शिबिर केल्याचं आपलं सार्थक झालं.
तलावरती झालेला आणि म्हणून खरं तर ही आरोग्य तपासणीची जबाबदारी मी जालना जिल्ह्यामध्ये, जालना शहरामध्ये किंवा केवळ जालना शहरामध्ये नसून या जालना शहरातल्या, जालना जिल्ह्यातल्या 67 हॉस्पिटलमध्ये आम्ही आरोग्य तपासणीची जबाबदारी पार पाडत आहोत. आणि ही प्रेरणा आम्हाला खरं तर BR sir, आम्हाला ही प्रेरणा आदरणीय भैयासाहेबांकडून मिळालेली आहे. जेव्हा कोविडचा काळ होता, एवढा कठीण काळ होता, या कठीण काळामध्ये कोविड योद्धा म्हणून आमचे आदरणीय भैयासाहेब जे असतील, भैयासाहेब हे रात्रंदिवस लोकांसाठी झटत होते. आम्ही कधीही रात्री बेरात्री जर फोन केला तर साहेबांनी कधीही फोन उचलला आणि उचलल्यानंतर आम्हाला पाहिजे ती मदत करण्याचं काम भैयासाहेबांनी आम्हाला केलेलं आहे. आम्ही ही प्रेरणा जी आहे, लोकांना मोफत आरोग्य तपासणी मिळाली पाहिजे, लोकांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आज आपण इथं आजी आमच्या मावशा वगैरे बसलेल्या आहेत. खरं तर मावशाला असं वाटत असेल की आम्ही कोणत्या कार्यक्रमाला आलो तर आम्ही ऐकायलोत काय, परंतु हे ऐकणं सुद्धा गरजेचं आहे. आणि थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचं, आपण जे म्हणतो जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उदारी, पण तिची जर तब्येतच नाही बरी तर काय करी. म्हणून तिच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आम्ही या गावामध्ये आलेलो आहोत. आम्ही ही प्रेरणा भैयासाहेबाकडून घेऊन आम्ही या जालना शहरामध्ये केवळ मतदारसंघामध्ये बघा, काही लोकांचा आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम करण्याची हे असते, कार्यक्रम असतो, परंतु भैयासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जेव्हा आरोग्य मंत्री होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जालना जिल्ह्यामध्ये
मला सांगायचा अधिकार, सांगायचं तात्पर्य, पहिला रोग लागलेला आहे कष्ट करायचे नाही, दुसरा रोग लागलेला कोणाच्या बापाचं ऐकायचं नाही. कोणी सांगा, आम्ही सगळे सर्वज्ञ आहोत, आम्हाला सगळं कळतं, आम्हाला आता कोणी सांगायची गरज राहिलेली नाही, आम्ही आता मोठे झालो. हा जो भ्रम आहे हा सगळ्यात मोठा आजार या समाजाला. पूर्वी लोक ऐकायचे, आजोबाच ऐकायचे, आजीच ऐकायचे. आजी सांगायची, बाई जरा चोपून चापून जा, चोपून चापून भांग पाड. लहानपणी मुलीला तिथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, हे खा, हे खाऊ नको. दुधाचं एखादं छोटंसं कपभर दूध द्यायची. आता आजी चहाच देते नातीला, आता अलीकडची आजी तुम्ही देत असतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य, ज्यांचा अनुभव आहे, जे पुढच्या मार्गाने गेले, ज्यांनी काही विचार रुजवले, त्यांचे विचार हे आचरणासाठी असतात, ह्याच्यावर आता विश्वास राहिलेला आणि तो विश्वास बसावा अजूनही, कारण ती मूल्य आहेत.
ती मूल्य आहेत आणि ती काही मूल्य म्हणजे चिरंतन टिकणारी मूल्य आहेत. चिरंतन टिकणारी मूल्य, प्रेम, विश्वास, प्रामाणिकपणा, खरेपणा, हे मूल्य हे ते असे काही काळाच्या ओघात लुप्त होतात असं नाही, ते चिरंतन टिकणारे असतात. त्याची पुन्हा पुन्हा माणसाला आठवण करून द्यावी लागते आणि म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेत यावं लागतं. राष्ट्रीय सेवा योजनेत यायचं कशासाठी? पण दुर्दैवाने आपल्याला काय झालं, आपली निगेटिव्हिटी खूप वाढली, नकारात्मकता खूप वाढली. काय नकारात्मकता आहे? गुलाबाचं फुल असलं तर आपण म्हणतो, काय सुंदर फुल आहे, पण लगेच म्हणतो त्याला काटे आहेत. म्हणजे एकीकडे भाष्य काय करतो, गुलाबाचं फुल किती सुंदर आहे पण त्याला काटे आहेत. लगेच भाष्य करतो, कोकिळा दिसते, खूप कोकिळा सुंदर गाते, कोकिळा खूप सुंदर गाते पण काळी आहे. म्हणजे आपली
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको. तर पाहत रहा फक्त DNA Maharashtra.